उन्हात न वाळवत घालता त्याचबरोबर हा एक सिक्रेट पदार्थ वापरून आज आपण एकदम मार्केटमधून जी विकत आणतो सेम तशीच घरच्या घरी kharik powder कशी बनवायची ही पद्धत पाहणार आहोत.
सणासुदीचे
दिवस आता लवकरच येत आहे, तर सणासुदीच्या दिवसासाठी सुद्धा तुम्ही ही kharik powder एकदा बनवून ठेवू शकता आणि 2 ते 3 महिने ही kharik powder इझी टिकते. तर इथे घेतले आहेत मी खारीक, तर हे अर्धा किलोला थोड्याशा कमी आहेत या खारका. तर आपण ना मार्केटमधून जेव्हा खारीक विकत आणतो ती तर शक्यतो अशी जास्त वाळलेली नसते, थोडीशी ओलसरच असते. ही सुद्धा खारीक ओलसर आहे, पण कधी कधी काय होतं ओलसर खारीकसुद्धा मिक्सरमधून निघत नाही. त्यामुळे काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत, तुम्ही एकदा नक्कीच फॉलो केलं ना तर एक नंबर आपली kharik powder घरच्या घरीच तयार होते. सगळ्यात अवघड काम जे असतं ते म्हणजे खारीक फोडायचं. तर तुम्ही आता ही पद्धत मी तुम्हाला सांगते. मी आडकिता घेतला आहे आणि आडकित्याच्या साहाय्याने अगोदर खारकाचं जे फूल असतं पाठीमागचा भाग तो काढून घेत आणि आडकित्याच्या साहाय्याने खारीक मी मस्त अशी फोडून घेत आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता खारीक ओली आहे, वाळलेली नाही. ओली खारीकीचंच आपण पावडर बनवणार आहोत, एकदम रव्यासारखी अशी बारीक, आडकित्याने सुद्धा नाही, एकदम असे असे बारीक बारीक तुकडे होतात आणि बारीक तुकडे झाल्यामुळे नाही मिक्सरमध्ये इझी निघतात. तर आणखीन एक ट्रिक तुम्हाला सांगते खारीक फोडण्याची. तुमच्याकडे अशी एखादी पिशवी असेल जी कापडाची पिशवी असते, त्या कापडाच्या पिशवीमध्ये खारीक टाकायची आणि वरतून त्याला असं ठोंब्याने किंवा एखाद्या दगडाने चांगलं आपटून घ्यायचं किंवा डायरेक्ट पिशवी अशी गोलाकारमध्ये करून तिला आपटिलं तरीसुद्धा ती खारीक व्यवस्थित फुटते. पण तशी फोडण्याऐवजी अशी तुम्ही अडकित्याने फोडाल किंवा याचं कट कराल तर एकदम इझिली कट होते. तर बघा मी साधारणतः फक्त 10 मिनिटात ही खारीक अशी एकदम मस्तपैकी बारीक करून घेतलेली, जास्तही वेळ लागलेला नाही आणि अडकित्याने असे बारीक असे तुकडे तयार झालेले आहेत. ओलीच खारीक आहे, आता ही लगेच आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. याला उन्हात वाळवत घालायची पण गरज नाही. उन्हात वाळत घातली तर ती परत मिक्सरमधून काढताना कडक होते, त्यामुळे डायरेक्ट अशीच आपण ही खारीक काढणार आहोत.
तुम्ही पण या अगोदर कधी डायरेक्ट खारीक मिक्सरमधून काढली आहे का? ती काढली तर ती व्यवस्थित बारीक होत नाही, थोडीशीच बारीक होते आणि ती मिक्सरला ना चिकटली जाते. त्यामुळे ना यामध्ये सिक्रेट पदार्थ ॲड करायचा जेणेकरून kharik powder एकदम अशी रव्यासारखी बारीक होते. तर यात ना मी 1 चमचा साजूक तूप वितळलेलं तूप यामध्ये घातले. तूप टाकल्यामुळे ना ही खारीक एकदम बारीक होते आणि ती मिक्सरच्या भांड्याला अजिबात चिटकत नाहीत. आणि मिक्सरचं भांड्याचे टोपण लावून ना मी बघा मिक्सरला एकदम अशी बारीक कमी जास्त कमी जास्त स्पीडवर ही करून घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशी बारीक ही पावडर तयार झालेली, कसली यामध्ये खारकीचे तुकडे अजिबात राहिले नाहीत. तर अशाच पद्धतीने ना आपण राहिलेली सुद्धा खारीक बारीक करून घेणार आहोत. एकदम मस्त टिप्स आहे. तर बघा तुम्ही मिक्सरचं भांडंसुद्धा मी तुम्हाला दाखवते. मिक्सरच्या भांड्याला सुद्धा कसलीच खारकीची पावडर चिकटलेली नाही. तर हे बघा इथे सगळी मी kharik powder काढून घेतली आहे. यामध्ये कसले खारकीचे तुकडे झाले नाहीत, एकदम रव्यासारखी बारीक होते. महिनाभर तुम्ही ही वापरू शकता. आणि त्याचबरोबर आता सणासुदीचे सुद्धा दिवस येत आहे, तर सणासुदीच्या दिवसामध्ये खारीक पावडरचा भरपूर सारा उपयोग होतो. तुम्ही एका पॅक बंद कंटेनरमध्येही भरून ठेवू शकता. इथे मी पॅक असं बंद डब्यामध्ये भरून ठेवले आहे. मस्तपैकी महिनाभर टिकते. तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा आणि सणासुदीच्या दिवसात ही kharik powder नक्कीच वापरायला लागा. धन्यवाद.